नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंगळवारी संध्याकाळी वसई येथील दिवाणमान परिसरात विषारी वायूची गळती झाली होती. या घटनेत एकूण 19 रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, तर त्यापैकी एका नागरिकाचा मृत्यू झाला आहे. वसई पश्चिमेकडे दिवाणमान परिसर आहे. या भागात महापालिकेच्या पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीतून आसपासच्या परिसरात पाणी पुरवठा केला जातो, पण गेल्या काही दिवसांपासून या टाकीचा वॉल बिघडल्यामुळे पाण्याची गळती सुरू होती. तर हे पाणी रस्त्यावर साचून नागरिकांना ये जा करण्यास त्रास होत होता. त्यामुळे नागरिकांनी केलेल्या तक्रारीमुळे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून मंगळवारी पाण्याच्या टाकीचा वॉल दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले होते. ज्या ठिकाणी वॉल दुरुस्तीचे काम सुरू होते त्या ठिकाणी मागच्या बाजूस बाकावर 100 किलो क्षमतेची क्लोरीन वायूची टाकी ठेवण्यात आली होती. पण वॉल दुरुस्तीचे काम सुरू असताना एका कर्मचाऱ्याचा या सिलेंडर टाकीला धक्का लागला व सिलेंडर जमिनीवर कोसळला. सिलेंडर खाली कोसळताच यातून क्लोरीन वायूची गळती सुरू झाली व बघता बघता वायू रस्त्यावर तसेच निवासी संकुलात पसरू लागला. यामुळे या परिसरातील रहिवाशांना उलटी, श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. तर घाबरलेल्या काही जणांनी सैरावैरा पळायला सुरुवात केली. या घटनेत सुरुवातीला एकूण 19 जणांना खाजगी तसेच सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात महापालिका पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, अग्निशमक दलाचे कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. यापैकी 59 वर्षीय देव पारडिया या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. या घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण माहिती घेऊन सखोल चौकशी केली जाईल असे परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रृंगी यांनी सांगितले आहे. घटना घडताच महापालिका अधिकाऱ्यांनी घटनेची माहिती अग्निशमक दलाला कळवली, तर घटनास्थळी अग्निशमक दलाचे अधिकारी, पोलीस अधिकारी तसेच महापालिकेचे आरोग्य विभाग अधिकारी दाखल झाले होते. अग्निशमक दलाच्या जवानांनी क्लोरीनचा सिलेंडर परिसरातून हटवला. मात्र हा वायू विषारी असल्यामुळे बाधित परिसर सील करण्यात आले असून नागरिकांना या परिसरात जाण्यास मज्जाव करण्यात आला आहे. तसेच क्लोरीन वायूची टाकी याच परिसरात नाल्यात टाकून तिची विल्हेवाट लावण्यात आली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.